श्री गणेशाच्या आगमन सोहळ्याचा डिजिटल फलक लावताना विद्युत प्रवाह असणाऱ्या तारेला फलकाच्या लोखंडी फ्रेमचा स्पर्श झाल्यानं विजेचा शॉक लागून अरुण रमेश वडर या बावीस वर्षीय गणेश भक्ताचा मृत्यू झाला, तर अन्य चार कार्यकर्ते जखमी झाले. त्यातील तिघांवर Kolhapur आतील सीपीआरमध्ये तर एकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अरुण वडर यांच्या अपघाती मृत्यूमुळे गारगोटी नगरीवर शोककळा पसरली आहे.
गारगोटीतील शिवाजीनगर इथं शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अष्टविनायक तरुण मंडळांचे कार्यकर्ते फलक लावत होते. यावेळी फलक लावलेल्या बांबूला लोखंडी शिडी लावली होती. फलक बांधून एक कार्यकर्ता खाली उतरत असताना फलकाचा बांबू कोलमडल्यानं फलक तारेवर पडला. त्यामुळे विद्युत प्रवाह फलकाच्या लोखंडी फ्रेममधून लोखंडी शिडीत उतरला. त्यावेळी शिडी धरलेल्या अरुण रमेश वडरला विजेचा जोरात धक्का बसून तो गंभीर जखमी झाला. जमिनीवर कोसळून अरुणचा जागीच मृत्यू झाला, तर फलकाला पकडलेले चार जण शॉक लागून बाजूला फेकले गेले. त्यापैकी अविनाश भोपळे याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. मात्र त्याच्यावर Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात त्वरित उपचार झाल्यानं भोपळे याचा जीव वाचला. तर यश तानाजी शालबिद्रे, अविनाश कृष्णा भोपळे, अमोल विलास सुतार आणि श्रीधर वडर या जखमींवर Kolhapur आतील सीपीआरमध्ये उपचार सुरू आहेत. जिल्हा बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर, बाजार समितीचे संचालक शेखर देसाई, सरपंच प्रकाश वासकर, भरत शेटके, प्रशांत भोई यांनी जखमींना तातडीनं गारगोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मृत अरुण यानं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं होतं. गणेश उत्सवासाठी नियोजन करण्यात तो नेहमी अग्रेसर असायचा. उत्साही आणि उमद्या अरुणवर काळानं झडप घातल्यानं वडर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय, तर गारगोटी शहरावर शोककळा पसरली आहे.